मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या वतीनं कुमठे गावात माता रमाई जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
उत्तर सोलापूर तालुक्यातील कुमठेगाव येथील सिद्धार्थनगर इथं माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आदित्य I care यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तसंच आयुष्यमान भारत कार्ड काढण्याचं शिबिरही आयोजित करण्यात आलं होतं. प्रारंभी मार्ग फाउंडेशनचे समन्वयक संतोष राठोड, श्रद्धा गायकवाड, अमोल कांबळे, संतोष गायकवाड, भीमशक्ती सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश इंगळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात येऊन लहान मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला उषा कसबे, दिलीप राठोड, नागनाथ वाघमारे, जीवक इंगळे, नितीन भडकुंबे, विक्रांत कांबळे, सम्यक लालसरे, युवराज गायकवाड, सूरज कांबळे, कल्पना गाडगुडे, आकाश गायकवाड, व्यंकटेश कांची, आदित्य I केअरचे डॉक्टर किरण कीर्तने, आयुष्यमान भारतचे सागर एकमल्ले, मल्हार देढे आदींची उपस्थिती होती.